Maharashtra majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
मोठे वेणगावमध्ये परिवर्तन विकास आघाडीचा जोरदार प्रचार. गौरमाता मंदिरात नारळ फोडून सुरुवात. sudhakar ghare, Nitin Sawant यांच्या नेतृत्वावर विश्वास. परिवर्तन विकास आघाडीचा विजय निश्चित असल्याचा दावा. raigad जिल्हा परिषद आणि कर्जत पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इतर मित्रपक्षांच्या संयुक्त परिवर्तन विकास आघाडीकडून कर्जत तालुक्यात प्रचाराला जोरदार सुरुवात झालीय. मोठे वेणगाव पंचायत समिती गणातील आजच्या प्रचार दौऱ्याची सुरुवात गौरकामत येथील गौरमाता मंदिरात नारळ फोडून तसेच पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर गौरकामत व हालिवली परिसरात प्रचार करण्यात आला. या प्रचार दौऱ्याला मतदार बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते तसेच परिवर्तन विकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महिला ग्रामस्थांचीही लक्षणीय उपस्थिती पाहायला मिळाली. प्रचारादरम्यान उपस्थित नेत्यांनी परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले.
वेणगाव जिल्हा परिषद गणामध्ये गेले आम्ही 5 ते 6 दिवस प्रचार चालू आहे आणि विशेषतः वेणगाव गणामध्ये आणि जिल्हा परिषद गणामध्ये आमच्या जिल्हा परिषदच्या उमेदवार आमच्या उषा अंकुश ठोंबरे आणि पंचायत समिती उमेदवार आमच्या चित्राताई जगदीश ठाकरे यांचा प्रचार अतिशय जोरात आणि अतिशय कार्यकर्ते उत्साहामध्ये चालू आहे. तुम्ही पाहिलं असेल, या वेणगाव गणामध्ये या स्थानिक उमेदवार आमच्या या चित्राताई जगदीश ठाकरे आहेत आणि अतिशय कार्यकर्त्यांचा जोश, अतिशय उत्साह अनेक दिवस प्रचारामध्ये तुम्ही पाहत आहात. आणि आता सुद्धा आमच्या गौरकाम गावामध्ये जो आता प्रचार चालू आहे, संपूर्ण समाजाची लोक, सर्व समाजाचे कार्यकर्ते, त्यात आदिवासी बांधव असतील, दलित समाजाचे असतील, सर्व समाजाचे कार्यकर्ते यामध्ये आम्ही एकजुटीने काम करत आहोत. आणि आता सर्व लोकांनी ठरवलं आहे की या गणामध्ये स्थानिक उमेदवार इथे निवडून द्यायचा आहे. या गणामध्ये कुठलाही स्थानिक उमेदवार तयार करायचा नाही. विरोधकांचं एक स्वप्न आहे की इथे कुठलाही कार्यकर्ता तयार करायचा नाही आणि कुठेतरी आपण बाहेरून उमेदवार इथं लादायचा आणि त्यांच्यावरती बाहेरचा उमेदवार लादून ते प्रत्येक वेळेला प्रतिनिधित्व करायचं, हे त्यांचं स्वप्न. यावेळेला आम्ही त्यांचा भंग करणार आहोत. आणि या ठिकाणी या कार्यकर्ते, या भागातील सर्व कार्यकर्ते इतिहास घडवणार आहेत आणि इथले स्थानिक आमचे पंचायत समितीचे आमचे उमेदवार आमचे चित्राताई जगदीश ठाकरे यावेळेला प्रचंड मताने म्हणजे विजय होतील असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
नाही, शेतकरी कामगार पक्षाची भूमिका अशी आहे, शेतकरी कामगार पक्षाने काय युती केली आम्हाला माहिती नाही, पण मला माझी वैयक्तिक भूमिका आणि मला मानणाऱ्या असंख्य कार्यकर्त्यांची आम्ही भूमिका आमची अशी आहे की जिथे शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार अधिकृत आहेत तिथे माझे कार्यकर्ते आणि मी शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराच्या विरुद्ध प्रचार करणार नाही. पण जिथे शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार नाहीत तिथे आम्ही परिवर्तन विकास आघाडीचं उघड काम करणार आहोत. परिवर्तन विकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांचं आम्ही उघडपणे काम करतो आहोत आणि त्या पद्धतीनं आम्ही इथे काम करतो. इथे चित्रा जगदीश ठाकरे या पंचायत समिती गणाच्या उमेदवार आहेत आणि ठोंबरेताई आमच्या जिल्हा परिषदच्या उमेदवार आहेत. आता मगाशी मधुरावांनी सांगितल्या पद्धतीनं इथे स्थानिक उमेदवार नव्हता. मागच्या वेळी पण पंचायत समितीला बाहेरचा उमेदवार इथे लादला गेला होता आणि आता चित्राताईंना अनुभव आहे, त्या पंचायत ग्रामपंचायतच्या सभासद होत्या, मागच्या वेळी त्यांचा निसटता पराभव झालेला आहे आणि अशा वेळी आता लोकांनी विचार केलेला आहे की आपला स्थानिक उमेदवार म्हणजे निवडून द्यायचा आहे. आणि आम्ही 5-6 दिवस जे ते प्रचार यंत्रणेमध्ये आहोत त्याच्यामध्ये जो प्रतिसाद लोकांच्याकडनं मिळतोय तो अति उत्साह आहे. जिल्हा परिषद गटामध्ये आमचा विजय जवळजवळ 100% आहे, कारण त्या बाजूला बीड पंचायत समिती गणामधनं आम्ही प्रचंड आघाडी घेऊ, इथेही आघाडी मिळेल. पण आम्हाला जे पंचायत समिती गण आहे तो चांगल्या मताने जिंकायचा आहे आणि आता मला खात्री आहे, मला असं वाटतं आहे की आमचा विजय जवळजवळ म्हणजे निश्चित झालेला आहे. त्याचं कारण असं आहे का सर्व कार्यकर्ते ते एक दिलाने काम करतायत, एक दिलाने प्रचंड उत्साहाने काम करतायत. आता मगाशी मधुरावांनी सांगितल्या पद्धतीने 5-6 दिवस आम्ही या मतदारसंघामध्ये फिरतो आहोत आणि मतदारसंघामधनं लोकांचा, जनतेचा, मतदारांचा मिळणारा प्रतिसाद हा अतिशय उत्साही आहे आणि मला खात्री आहे की इथे आमचे दोन्ही उमेदवार प्रचंड मताने विजयी होतील. जिल्हा परिषद उमेदवार तर विजयी होईलच, त्याबरोबर चित्राताईंचा पण विजय जवळजवळ म्हणजे निश्चितपणे आहे. आणि शेतकरी कामगार पक्षाच्या बाबतीमध्ये तुम्ही जे म्हणालात, उघडपणे मी आमच्या नेतृत्वाला सांगितलेलं आहे की जिथे शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार म्हणजे नसतील तिथे मी आणि मला मानणारे असंख्य कार्यकर्ते आम्ही परिवर्तन विकास आघाडीचं काम करणार आहोत.
नमस्कार, आज आम्ही गौरकमल ग्रामपंचायतमधील गौरकमत या गावी प्रचारासाठी आलेलो आहे. परिवर्तन विकास आघाडीचे आमचे उमेदवार आहेत जिल्हा परिषदेचे उषाताई ठोंबरे यांची निशाणी आहे घड्याळ. तसेच आमच्या पंचायत समितीच्या गणातील उमेदवार आहेत चित्राताई ठाकरे, त्यांची निशाणी आहे मशाल. या दोन उमेदवारांच्या प्रचारार्थ आज आम्ही गौरकमतमध्ये आहे. परंतु आज आमची जी प्रचाराची जी झंझावत आहे हा दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे. आम्हाला मिळणारा पाठिंबा हा लोकांचा, इथं जे आहेत हे सर्व स्थानिक आहेत, बाहेरचे आमचे मेन मेन नेते आहेत, परंतु जे प्रचारात आहेत 90% इथले आमच्या पंचायत समितीमधले कार्यकर्ते आहेत सर्व. त्यामुळे ही निवडणूक आम्हाला काही कठीण आहे असं वाटत नाहीये, कारण आमच्या बरोबर असणारा आमचा उमेदवार हा स्थानिक आहे. त्यामुळे ही निवडणूक आता लोकांनी हातात घेतलेली आहे. तसेच आमच्या भाऊंवरती जो अन्याय झालेला आहे त्यामुळे इथली सगळी जनता आता चिडून एक चैतन्याने उत्साहित होऊन हे झालेली आहे. ही निवडणूक सर्व लोकांनी आता हातात घेतलेली आहे आणि कार्यकर्त्यांनी एकच सांगितलेलं आहे भाऊंना, भाऊ तुमच्यावर जो झालेला अन्याय आहे ह्याची परतफेड म्हणजे आम्ही हे दोन्ही उमेदवार भरघोस मताने विजयी करून देणार, हेच आम्ही तुमच्यासाठी आम्ही हे करून प्रयत्न चालू आहेत आमचे आणि 100% आमचे उमेदवार विजयी होणार आहेत दोन्ही. 100% संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलेलं आहे आणि संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागण्यापेक्षा आम्ही सुद्धा आता एक ठरवलेलं आहे आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी, आमच्या पण मनात कुठेतरी एक ते किंतु परंतु आहे, कारण का मागच्या वेळेस आमच्या चित्राताईंचा थोडक्यात पराजय झालेला आहे आणि तो पराजय आमच्या जिवारी लागलेला आहे आणि त्या पराजयाचा वचपा काढायचा असेल तर ह्या वेळेला आम्ही एक दिलाने उतरलेलो आहेत सर्व कार्यकर्ते. आणि मी आज तुम्हाला या माध्यमातून सांगू शकतो का 100% आमच्या चित्राताईंचा हा विजय 100% होणार आहे. आणि उषाताई तर मला तर वाटतं तालुक्यात नाही जिल्ह्यात भरघोस मतांनी निवडून येणार आहेत. त्यामुळे या दोन्ही वार्डातले दोन्ही सीट तिन्ही सीट या 100% निवडून येणारच आहेत.
नमस्कार. आज मला वाटतं तिसरा चौथा दिवस आहे. परिवर्तन विकास आघाडी जे का सर्वच कार्यकर्ते, मित्रपक्ष असो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उबाठा, इतर मित्रपक्ष, साऱ्या कार्यकर्त्यांनी अतिशय मेहनतीने काम सुरू केलेलं आहे. आणि प्रत्येक वार्डमध्ये जेव्हा जेव्हा आम्ही फिरत आहोत त्या सर्व ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीचा सगळं चित्र पाहायला मिळत आहे. कारण लोक एक वेगळं राजकारणाला कंटाळलेले आहेत आणि परिवर्तन विकास आघाडीचे कार्यकर्ते जे आहेत, जे आमचे दोन नेते आहेत, सुधाकर भाऊ घारे, त्याच्यानंतर नितीनजी सावंत आणि हेही आमचे जुने जाणते नेते आमच्या बरोबर आहेत. हे सगळे अगदी यांच्यावरती लोकांचा विश्वास आहे आणि त्यामुळे इथे आमची जिल्हा परिषद वार्डमध्ये मला वाटतंय उषाताई ठोंबरे ह्या आहेत, त्या आदिवासी समाजाच्या आहेत. त्याच्यानंतर चित्राताई आमच्या ठाकरे ह्या जनरलमधून आहेत, OBC मधून आहेत. तर 100% इथे, कारण मी स्वतः इथे फिरून गेलेलो आहे. याच्यामध्ये जे काही आमचा बौद्ध समाज राहतो, जे काही आमच्या 8-10 वाड्या असतील, त्या प्रत्येक वाड्यामध्ये घर टू घर आणि व्यक्ती टू व्यक्ती चांगले संपर्क साधून जो कशाला हे निवडून आले पाहिजेत त्याचं कारण आम्ही सांगितलेलं आहे. आपल्या समाजाला एक वेगळा आधार, एक वेगळी कामं, एक वेगळा विकास करण्याच्या दृष्टीने ह्या उमेदवारांना आपण मदत करायची आहे. आणि मला वाटतंय की परिवर्तन विकास आघाडी जी आहे, त्याचबरोबर जो माझा पक्ष आहे स्वाभिमानी पक्ष, हा संपूर्ण तालुक्यामध्ये, दोन्ही तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये अगदी सगळे आमचे कार्यकर्ते अगदी एका दिलाने काम करत आहेत आणि 100% फुले शाहू आंबेडकर या विचाराला मानणारी जनता आहे. या जनता आमचा विश्वास आहे की आम्ही काम करत असताना 100% आम्ही म्हणजे ज्याला म्हणतो 20%
समाजकारण, 20% राजकारण आणि 80% समाजकारण याच्यावरती भार देणारे कार्यकर्ते आहेत. आणि बहुसंख्यक आज बघा, ऊन ताण कसली न तमा करताना सगळेच लोक, सर्व जाती धर्माचे लोक, अगदी बहुजन समाज या ठिकाणी यासाठी प्रयत्न करत आहे की आपल्या शहराचा विकास व्हावा, आपल्या परिसराचा विकास व्हावा, खेड्यापाड्याचा विकास व्हावा. आणि मला वाटतं हे दोन आमचे उमेदवार आहेत, ह्याला आपण भरघोस मतांनी निवडून द्याल. त्याच पद्धतीने जे पंचायत समिती आणि झेडपीचे उमेदवार आहेत, मला वाटतंय 6 आणि 12, हा अशा 18, तर सर्व उमेदवाराला मी माझ्या आंबेडकर जनतेला विनंती करतो की मी एक छोटा कार्यकर्ता म्हणून एक बाबासाहेबांचा एक पाईक आहे, फुले शाहू आंबेडकर विचार यावर चालणार आहे आणि माझ्या विनंतीला मान देऊन आपले तळागाळातले कार्यकर्ते, सगळा बहुजन समाज आणि अगदी भरभरून एक आता तर सांगायला नकोच आहे, पण तुम्हाला कल्पना आहे, तसा दिवस दुःखाचा आहे, बोलायची इच्छा नाही, परंतु प्रचार आहे, नाविलाज आहे. आपल्या सगळ्यांचा राजा, आपले दादा आज आपल्यातून निघून गेलेले आहेत. त्यांना खरोखर श्रद्धांजली म्हणून महाराष्ट्राने मी तुम्हाला दाखवून दिले पाहिजे की दादांचा विजय म्हणजे आपला विजय आहे आणि हा विजय अतिशय महत्त्वाचा आहे. आणि दादांना एक श्रद्धांजली म्हणून आपण सगळ्यांनी तन्मन धनाने मतदान करून या सर्व उमेदवारांना निवडून आणाल अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ.
परिवर्तन विकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष sudhakar ghare आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ही निवडणूक लढवते. कर्जत तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी परिवर्तन विकास आघाडी कटिबद्ध असून येणाऱ्या निवडणुकीत विजय निश्चित असल्याचा विश्वास प्रत्येक नेत्यानं व्यक्त केला. परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांचा विजय निश्चित करण्यासाठी या प्रचार दौऱ्यात परिवर्तन विकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. निर्धार विकासाचा संकल्प विजयाचा या घोषवाक्यासह परिवर्तन विकास आघाडीनं प्रचाराला अधिक वेग दिलाय. या निवडणुकीत सौ उषा अंकुश ठोंबरे उमेदवार, मोठे वेणगाव जिल्हा परिषद गट, निशाणी घड्याळ, सौ चित्रा जगदीश ठाकरे उमेदवार, मोठे वेणगाव पंचायत समिती गण, निशाणी मशाल यांच्या प्रचाराला मतदारांकडून मोठ्या प्रमाणात सकारात्मक प्रतिसाद मिळत असून परिवर्तन विकास आघाडीचा विजय निश्चित असल्याचे चित्र सध्या दिसून येते. Maharashtra majhaसाठी jagdish dagade, raigad, Karjat.